महाशिवरात्रीच्या पावन दिवसाचा मुहूर्त साधून महाराष्ट्र क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पी बी कोकरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालं. मुंबईमध्ये शिक्षण महर्षी म्हणून प्रसिद्ध असलेले एकता मंचचे अध्यक्ष प्राचार्य अजय कौल सर यांनी पी बी कोकरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. यावेळी विविध मान्यवर व प्राचार्य अजय कौल सर व महाराष्ट्र क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पी बी कोकरे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहुयात काय आहेत प्रतिक्रिया.
नुकताच अ, महाराष्ट्र क्रांती संघटनेच्या या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन अ, प्राचार्य अजय कौल सरांच्या हस्ते झालेलं आहे. माझ्यासोबत स्वतः प्राचार्य अजय कौल सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल, आज महाराष्ट्र क्रांती संघटनेचे अध्यक्ष पी बी कोकरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन तुमच्या हस्ते झाले, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम पी बी कोकरेजींनी त्यांनी महाराष्ट्र क्रांती संघटना जी उघडलेली आहे, मला खरोखर खात्री आहे की लोकांना इथे ते न्याय देण्याचं काम करतील, आणखी निस्वार्थ भावनेने ते लोकांची सेवा करतील. आमची सर्वांची त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आज महा-, आज देशभरात महाशिवरात्रीचा उत्सव सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. तर महाशिवरात्रीच्या निमित्ताने देशभरातील, अ, स-, तमाम, अ, भारतवासियांना कशा प्रकारे संदेश?
सर्व भारतवासियांना त्यांना खूप खूप महाशिवरात्रीची शुभेच्छा. आणखी आज खरोखर हे मोठा आनंदाचा सण आहे. आणखी एकदा परत सर्वांना शुभेच्छा.
अ, तुम्ही काय सांगाल, आज स्वतः, अ, तुम्ही ज्यांना आयडल मानता असे प्राचार्य अजय कौल सर आपल्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलेत. किती आनंदाचा उत्सव, किती आनंदाचा दिवस आज आपल्यासाठी, कारण स्वतःच्या कार्यालयाचं उद्घाटन आपल्या आयडलच्या माध्यमातून.
सर्वप्रथमतः महाशिवरात्रीच्या मी तमाम सर्व माझ्या समाज बंधू भगिनींना सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज महाराष्ट्र क्रांती संघटनेच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आमचे ज्यांना मी गुरुवर्य मानतो, जे प्राचार्य शिक्षण महर्षी अजय कौल सर यांच्या हस्ते आज ते उद्घाटन झालेले आहे आणि त्यांच्यासोबत जे आमचे गुरुवर्य प्रशांत काशीद सर आहेत यांच्या हस्ते झालेले आहे. त्यामुळे आज खरोखरच दोन आपल्याला आनंद उत्सव आपण ह्या ठिकाणी साजरे करतो, जे एक महाशिवरात्रीचा आणि ह्या ठिकाणी गुरुवर्यांच्या आमच्या ऑफिसच्या कार्यालयामध्ये त्यांचे पाय स्पर्श झाले, हे आमच्यासाठी खूप मोलाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे नक्कीच मी अजय कौल सरांना, प्रशांत काशीद सरांना आणि तमाम माझ्या सर्व सहकार्यांना मी शब्द देतो की आजपर्यंत समाजाचे प्रश्न सोडवत असताना मी कधी जात धर्म पाहिला नाही. ज्याच्यावरती अन्याय होतो त्याच्या बाजूने उभं राहायचं आणि जो अन्याय करणार आहे त्याच्या विरोधात उभं राहण्याचं ही भूमिका मानवतेला धर्म मानून हा पी बी कोकरे काम करत आलाय. गावखेड्यातील प्रश्न असतील तेही सोडवण्याचा प्रयत्न केलाय आणि सरांच्या सरांच्या मार्गदर्शनाखाली जे सर्वसामान्यांचे जे प्रश्न असतील ते ह्या कार्यालयामध्ये बसून आपण सोडवण्याचा नक्कीच प्रश्न प्रयत्न करू, हा मी शब्द देतो.
अ, हे होते कार्यालयाचे, अ, ज्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं ते पी बी कोकरे यांनी, ज्यांनी या कार्यालयाचं उद्घाटन केलं अशा प्राचार्य अजय कौल सर. तुर्तास इथे सांगतो. मी नागेश कळसगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.
अ, महाराष्ट्र क्रांती संघटना ही एक सामाजिक संस्था है और बहुत खुशी की बात यह है कि आज महाशिवरात्रि के पर्व के दिन और माननीय प्राचार्य श्री अजय कौल सर, जो इनके गुरु भी है, मानते अपने गुरु मानते हैं, उन्होंने आके उनके हाथ से उद्घाटन किया. आज का दिन बहुत शुभ है और इस शुभ अवसर पे मैं सारे देशवासियों को महाशिवरात्रि की ढेर ढेर बजा बधाइयां देना चाहता हूं. और खास करके मेरे दोस्त पी बी कोकरे साहब, जो कई सालों से लोगों के बीच में समाज का सुधार करने का काम, वंचित जो बहुजन है उनके लिए बहुत अच्छे से काम कर रहे हैं. तो हम लोग बस ये विश देने के लिए आए कि सर का काम अच्छे से चलता रहे और ये लोगों को जो न्याय हक हो, वो उनका अधिकार उनको दिलाने का काम करें.